निजामपूर जैतने या ठिकाणी आपल्या प्रेयसीला भेटायला गेलेल्या तरुणाचा खून झाला असून निजामपूर पोलीस ठाण्यात चार संशयित आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान मयत अजय भवरेच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले आहे. निजामपूर जैताणे येथील अजय भवरे हा तरुण आपल्या प्रेयसीला तिच्या घरी भेटायला गेला असता हा प्रकार मुलीच्या घरच्या लोकांना लक्षात येताच त्याला विचारपूस केल्यानंतर अजय भवरे याला लाथाबुक्क्यांनी आणि काठीने बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीत अजय भवरे हा बेशुद्ध झाला. त्यानंतर मुलीच्या कुटुंबियांनी पोलिसांना बोलावून सगळी हकीकत सांगितली. त्यानंतर पोलिसांनी अजय भवरे याला शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्याचा मृत्यू झाला असे घोषित करण्यात आले. या प्रकरणी अजय भवरे याच्या कुटुंबियांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर अजय भवरेच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला होता. या संदर्भात पोलिसांनी अजय भवरे याच्या कुटुंबियांची समजूत काढून चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल केली असल्याची माहिती दिली असून यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे.
निजामपूर पोलीस ठाणे इथे जो मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे दोनशे बासष्ट ऑब्लिक चोवीस, त्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की हा जो अजय भवरे मुलगा आहे हा त्याची प्रेयसीला भेटण्यासाठी आरोपींच्या घरी गेला होता आणि जेव्हा त्या आरोपींच्या लक्षात आलं की हा हिला भेटायला आलेला आहे तर त्यांनी त्याला मारहाणीस सुरुवात केली आणि बेदम मारहाणीमध्ये तो ज गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी त्याला इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट केलं. इथल्या डॉक्टरांनी सिव्हिलला पाठवलं, सिव्हिलला देखील पोलीस घेऊन गेले आणि तिथे उपचार सुरू असतानाच तो आज वीस नऊ चोवीस रोजी सायंकाळी मयत झाला. तर सदरबाबत त्याचे वडील राजेंद्र भवरे यांच्या फिर्यादीवरून मर्डर तसेच ॲट्रॉसिटी कायद्याखाली सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.
N T V news Marathi, Dhule.